गणेश चतुर्थीच्या पावन दिवशी आमदार किशोर जोरगेवार यांच्या राजमाता निवासस्थानी गणरायाचे मंगल आगमन झाले. या वर्षीचे हे 95वे वर्ष असून जोरगेवार कुटुंबियांनी 1930 पासून ही परंपरा जपली आहे. आता त्यांच्या चौथ्या पिढीनेही पवित्र परंपरा पुढे नेली आहे. सकाळी शुभमुहूर्तावर संपूर्ण कुटुंबासह गणरायाची प्राणप्रतिष्ठा करून शास्त्रोक्त विधिविधानानुसार पूजा अर्चा करण्यात आली. गणेशाच्या मंगलमय आगमनाने घरात आनंद, उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा नांदू दे अशी प्रार्थना सर्वांनी केली. या पावन प्रसंगी आमदार किशोर जोरगेवार यांनी गणरायाच्या चरणी सर्व शेतकऱ्यांना भरपूर पिके, चांगले उत्पन्न, निसर्गाची साथ आणि सुरक्षित भविष्य मिळावे, तसेच सर्व नागरिकांच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य, धनधान्य आणि आनंदाची भरभराट हो अशी प्रार्थना केली.
भगवान गणेश हे बुद्धीचं, शक्तीचं प्रतीक आहे आणि महाराष्ट्रातलाचा उद्योग हा उत्सव या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी राज्य उत्सव म्हणून जाहीर केलेला आहे. भगवान गणेशाला प्रार्थना आहे की महाराष्ट्राला सुख, समृद्धी व प्रगतीच्या मार्गावर जाऊ दे. सोबतच जनतेला धनधान्य, सुख, समृद्धी व चांगलं उत्तम आरोग्य लाभू दे, ही गणेशाच्या चरणी प्रार्थना.